आणि इकडे किती सुंदर घरच्या घरी आपण साखरेची माळ गुढीपाडव्यासाठी बनवली आहे.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण गुढीपाडवा निमित्त साखरेच्या गाठीची म्हणजे साखरेची माळ बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
साखरेची माळ बनवण्यासाठी मी इकडे आप्पेपात्र घेतलेलं आहे. आप्पेपात्राला थोडंसं तूप लावून घेते आणि ही पूर्वतयारी करून ठेवायची म्हणजे साखरेचा पाक केल्यानंतर गडबड होत नाही. त्यानंतर आता दोरा घेतलेला आहे. किती आपल्याला बत्तासे बनवायचे आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही दोरा घ्यायचा आहे. मी इकडे दोरा घेऊन ह्या आप्पेपात्रामध्ये अशा पद्धतीने घालून ठेवला आहे. त्यानंतर स्टीलच्या पातेल्यात एकामध्ये मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी आपण पाणी घालायचं आहे आणि गॅस पहिल्यांदा सुरुवातीला मीडियम ठेवायचा आहे साखर वितळेपर्यंत आणि अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे म्हणजे साखर छान पद्धतीने वितळली जाते. इकडे एक उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे. ढवळत ढवळत राहिल्यामुळे आपल्याला गोळाबंद पाक करण्यास मदत होते आणि झालाय की नाही पाक हे कळतं. तर थोड्या थोड्या वेळाने पण आपण चेक करून घेऊ शकतो की आपला पाक झाला आहे की नाही. तर इकडे फेसाळलेला आहे सगळा पाक आणि मी गॅस कमी केलेला आहे आणि मी चेक करते इकडे की आपला पाक झाला आहे का. पण पाक टाकल्यानंतर ताटलीवरती तो खाली ओघळतोय, तर हा पाक ओघळला नाही पाहिजे. तर तर पुन्हा मी चेक करते इकडे, तर डॉट नाही टाकला साखरेचा तर जास्त तो ओघळत नाही आहे, एका जागेवर स्टेबल राहतोय. आणि जर तुम्ही दोन बोटांमध्ये धरून बघितलं तर तुम्हाला एक तार दिसेल. तर इकडे मी चिमटभर सोडा टाकलेला आहे. सोडा टाकल्यानंतर हा पाक जो आहे तो फसफसतो. आणखीन एखादं सेकंदभर ढवळल्यानंतर आपण लगेच लगेचच आपण आता आप्पे पात्रामध्ये जे दोरा ठेवलेला आहे त्याच्यावरती हे साखरेचं जो पाक केलेला आहे तो घालणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण प्रत्येक वाटीमध्ये साखरेचा पाक घालायचा आहे. आणि अशा पद्धतीने जर साखरेचा पाक वाट्यांमध्ये घातल्यानंतर त्याच्यापासून हे सुरेख असे बत्तासे बनतात. साखरेच्या ह्या माळेलाच बत्तासेची माळ असंही म्हटलं जातं. तर साधारण चार ते पाच मिनिट जर आपण तसंच ठेवलं तर ते एक पात्रापासून सुट्टे होतात. आणखीन अशा पद्धतीने सुरेख अशी आपण घरच्या घरी गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ बनवू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा हेल्दी टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.